हवामान बदलाची कृती स्वतःपासुन केल्यास परिवर्तन, आंतरराष्ट्रीय पर्यावरण संशोधक कुमारी प्राची शेवगावकर यांचा कानमंत्र. भारतातील प्रत्येक घर, प्रत्येक उद्योग कार्बन न्युट्रल व्हावा, हे आपले ध्येय आहे. तेव्हा हवामान बदलासाठी स्वतःच्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे पर्यावरणपूरक बदल घडवून इतरांनाही या कृतीबद्दल सांगा. त्यामुळे आणखी दहा जण प्रभावित होऊन खऱ्या अर्थाने परिवर्तनाची सुरुवात होईल, असा कानमंत्र आंतरराष्ट्रीय युवा पर्यावरण संशोधक कुमारी प्राची शेवगावकर हिने दिला आहे. ठाण्यात आयोजित एकोणचाळीसव्या रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प गुरुवारी गुंफताना सव्वीस वर्षीय कुमारी प्राची हिने "हवामान बदल: जबाबदारीतून संधीकडे" या विषयावर ठाणेकरांशी संवाद साधला. या प्रसंगी व्यासपीठावर व्याख्यानमालेच्या या सत्राचे अध्यक्ष कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, माधुरी ताम्हाणे उपस्थित होत्या. तर श्रोत्यांमध्ये व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक सुरेश कांबळे, दीपक जाधव, शरद पुरोहित, माजी उपमहापौर सुभाष काळे, टीजेएसबीचे शरद गांगल, विद्याधर वैशंपायन, आशाताई कुलकर्णी, निलिमा डावखरे आदींसह शेकडो नागरिक उपस्थित होते. हवामान बदल ही आजची सर्वात मोठी समस्या आहे. पृथ्वीचे तापमान एक डिग्री सेल्सिअसने वाढत असून यात सातत्याने वाढ होत आहे. प्रामुख्याने वातावरणातील हरितगृह वायूंच्या वाढत्या प्रमाणामुळे तापमानात वाढ होत आहे. याचा अभ्यास करण्यासाठी शेतकरी, कचरा वेचक, स्वच्छता कर्मचारी आणि वस्त्यांवस्त्यांमधील लहान मुलांशी संवाद साधत तसेच अनेक संस्था, संघटनांच्या भेटी घेतल्याचे स्पष्ट करून प्राची शेवगावकर हिने हवामान बदलासाठी भारतासह जगभर लोकचळवळीतून करीत असलेल्या भगीरथ प्रयत्नांची गाथा श्रोत्यांसमोर मांडली. हवामान बदलाचे मानवी जीवनावर परस्पर संबंधित परिणाम होतात. दुष्काळ आणि पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जगभरात दरवर्षी वीस कोटी लोक स्थलांतरित होतात. अनेकांना अन्न मिळवणे शक्य होत नाही. जंगले नष्ट होतायत, वणवे पेटतायत, दुष्काळ पडतोय. या नैसर्गिक तसेच मानवी क्रियाकलापांमुळे होणाऱ्या पंधरा घसरण बिंदूंचा हवामान बदलामध्ये गांभीर्याने विचार व्हायला हवा, असे नमूद करून प्राचीने दैनंदिन आयुष्यात आपण करीत असलेल्या अनेक गोष्टींमधून स्वतःवर होणारे कार्बन फूटप्रिंट कमी करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. मिशन लाईफ या चळवळीच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पर्यावरण बदलासाठी झटत आहेत. याचा ऊहापोह करत प्रत्येक घर आणि प्रत्येक देश कार्बन न्युट्रल व्हावा, हे आपले ध्येय आहे. यासाठी स्वतःपासून सुरुवात करायला हवी. दैनंदिन जीवनात कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी आपल्या वेगवेगळ्या कृतीमध्ये काही बाबी वर्ज्य करून किमान दहा टक्के कार्बन फूटप्रिंट कमी करेन, असा निर्धार करा. जेणेकरून तीन लाख झाडे जेवढे प्रदूषण वाचवतील इतका लाभ या छोट्या छोट्या कृतींमधून होईल. त्याचबरोबर सौरसारख्या अन्य अक्षय ऊर्जेचा वापर करण्याचे प्राची यांनी सुचवले.